बुद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करा, वंचित बहुजन आघाडीचे एक दिवसीय धरणे आंदोलन. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार दिनांक 12 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. या राज्यव्यापी आंदोलनाच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती व बिहार सरकारला निवेदन देण्यात आले. महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या तावडीतून मुक्त करून बिहार राज्य सरकारने व केंद्र सरकारने बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात द्यावे. तसेच संविधान लागू होण्यापूर्वीचा व संविधानाच्या अनुच्छेद 13 प्रमाणे विरोधी असलेला बोधगया टेम्पल ॲक्ट कलम 1949चा कायदा रद्द करावा. बुद्धगया येथे बौद्ध धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी. बुद्धगया येथे भिक्खू संघाच्या सनदशीर मार्गाने मागील 26 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनास संपूर्ण देशातून पाठिंबा मिळत असून गावागावात मोर्चे निघत आहेत. सरकार हुकुमशाही पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, ते थांबवण्यात यावे ही मागणी करण्यात आली. या आंदोलनात भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हा अध्यक्ष SS वले, वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा महासचिव अतिशभाई खराटे, तालुका नेते अजय सावळे, तालुका अध्यक्ष सुशील मोरे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष राजू शेगोकार, भंते कश्यप, भंते अश्वजित, जिल्हा संघटक भाऊराव उमाळे, जिल्हा सचिव MO Sarkate, तालुका सरचिटणीस GN Ingale, RM Suryavanshi, major VS Gadekar, Baburao Wankhede, Bhimrao Nitone, Pratap Birade, Narayan Jadhav, Ganesh Sawale, Gajanan Jhanke, Satish Sawale, Bhimrao Sasane, Kailas Bavisane, Dagdu Rane, Dadarao Rane, Mahadevrao Tayde, Kadu Dhurandhar, Dadarao Wankhede, KU Bawaskar, Amol Jhanke, Kusum Tayde, Kamal Ingale, Suman Sonone, Latabai Jhanke, Balkrishna Sonone, Nilesh Ingale, Baban Tayde, Yasin Qureshi, Zafar Khan, Shaikh Sarfaraz, Arun Hotgare, Nilesh Sonone, Sanjay Jhanke, Supla Dhurandhar यांच्यासह शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सुरू आहे. आज आपण जर पाहिलं तर हिंदूंचे मंदिर हे हिंदूंच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांच्या मस्जिदी मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांचे चर्च असतील, या ठिकाणी शीखांचे गुरुद्वार असतील, हे ज्या त्या धर्माच्या त्यांच्या गुरूंच्या ताब्यामध्ये आहे. परंतु महाबोधी विहार हे आज हिंदू ब्राह्मण आणि पंड्यांच्या ताब्यामध्ये आहे. जे बौद्धांची विरासत आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये पाहिजे, परंतु त्यावरती या ठिकाणी ब्राह्मणवाद्यांनी आपला कब्जा केलेला आहे. त्या ठिकाणी नको ते कर्मकांड जे बौद्धांनी त्यांच्या विरुद्ध बौद्ध धर्मामध्ये कर्मकांडाला स्थान नाही, ते कर्मकांड या ठिकाणी आज त्या ठिकाणी केलं जात आहे. एका प्रकारे हे बौद्धांच्या अस्मितेला आणि बौद्ध धर्माला अतिशय दुःखद ही या ठिकाणी ही बाब आहे आणि ते बौद्धांच्या ताब्यामध्ये हे विहार आलं पाहिजे. पंडे मुक्त, कर्मकांड मुक्त हे या ठिकाणी विहार झालं पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज धरणे आंदोलन आहे. याच्या पुढे सुद्धा हे विविध माध्यमातून या ठिकाणी जसे जसे आदेश येतील तसे या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. आज माननीय राष्ट्रपती, पंतप्रधान आणि बिहारचे मुख्यमंत्री यांना आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि तमाम बौद्ध बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत.
आज भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा आदेश देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने मलकापूर येथे सुद्धा हे संयुक्त विद्यमाने येथे आंदोलन होत आहे आणि आमची भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व येथील सर्व तमाम बौद्धांची एकच मागणी आहे की हे महाविहार मुक्त व्हावे आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावे. प्रीती ॲक्ट जो 1949 आहे तो रद्द करण्यात यावा आणि ही मागणी वाजवी असून शासनाने आणि भारत सरकारने ही मागणी त्वरित मागणी करा यासाठी आम्ही आग्रह त्या संदर्भातलं निवेदन माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री बिहार सरकार यांना आम्ही देत आहोत आणि ही मागणी त्वरित मान्य न झाल्यास आम्ही यापुढील बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार पुढील आंदोलन करणार.